आत्ता पाणी येत नाही असं नाही, गेल्या वर्षभरापासून दावडीला खूप पाण्याचा प्रश्न आहे आणि त्याच्यामुळे आम्ही दोन वेळा मी स्वतः इथं लेखी पत्र दिलं उपोषणाचं. मला लेखी त्यांनी मग पत्र दिलं का तुम्ही उपोषण करू नका, तुम्हाला सकाळी 4 तास संध्याकाळी 3 तास फुल प्रेशरने पाणी देणार. पण ते काय दोन वेळा लेखी दिलं पण त्याप्रमाणे ते काही वागले नाही. त्याच्यानंतर पुन्हा आम्ही एक गणपतींच्या अगोदर एक मोर्चा आणला होता, भर पावसात आणला होता, तेव्हा त्यांनी पुन्हा आश्वासन दिलं का तुम्हाला रेग्युलर आम्ही पाणी देणार, आम्ही असं असं बुस्टर लावणार आहे, असं जर तिथे वॉल लावणार आहे आणि दावडी गावाकरता पुरेसा पाणी देणार. तो कुठल्याही प्रकारचं दिलेलं आश्वासन हे पाळत नाही आणि त्यामुळं आज नाईलाज असतो या आमच्या परिसरातले जो शारदानगर म्हणून आहे ते शारदानगर आणि दावडी परिसराला एवढा पाण्याचा प्रश्न आहे का 4-4 दिवसांनी पाणी, तोही एक एक तास, एक तास पाणी येतो आणि अत्यंत गंभीर परिस्थिती अशी हे झालेली आहे लोकांची का काही लोकांचे तर निव्वळ पगाराचे पगारा त्या पाण्या टँकर विकत घेऊन त्याच्यावर जातात, हैराण झालेले आहेत लोक आणि त्यामुळं नाईलाज असतो आज आज सर्व सर्व नागरिकांच्या वतीने आज इथे MIDCवर मोर्चा आणण्यात आला आणि या मोर्चामध्ये आम्हाला आज लेखी आश्वासन दिलं आहे. ते लेखी आश्वासन आत्ता हे जवळजवळ लेखी आश्वासन दिलं आम्हाला एक चौथी वेळ आहे आणि ह्या आश्वासनानं जर त्यांनी पाळलं नाही तर त्याच्यानंतर लोकांचा संयम सुटला जाईल आणि त्याच्यानंतर लोक नागरिक जो काय निर्णय घेतील ते जो काय निर्णय घेतील नागरिक आणि त्याच्याने जे काय त्याचे परिणाम होतील त्याची पूर्ण जबाबदारी ही MIDCचे अधिकारी आणि KDMCच्या अधिकाऱ्यांची असणार. त्यानंतर कुठल्याही लोकांनी निर्णय घेतला तर आम्ही त्यांच्या पाठीशी असणार आणि त्यांना आम्ही कुठल्याही प्रकारे रोखू शकणार नाही, कारण पाण्या तुम्हाला माहीत आहे आज पाणी जीवन आहे आणि या पाण्याच्या तुम्हाला महाराष्ट्रात आधी आपलं डॅम बघितलं, 3-3 वेळा ओव्हरफ्लो झालं, पाणी सोडलं आणि आज तरी तिथे दावडीला पाण्याचा प्रश्न म्हणजे एवढा मोठा का रास्ता रोको असेल, उपोषणाचा दोन वेळा आम्हाला बसून दिला, उपोषणाचा असेल किंवा रास्ता रोको असेल, जे काय नागरिक जो काय नागरिक इथला निर्णय घेतील त्यांच्या पाठीशी आम्ही असणार आणि त्याप्रमाणे आम्ही इथे.
परत